You said never let me go.
नमस्कार, आपण आता आलेलो आहे इथं खडकढावावर आणि इथं खडकढावावर मला कळालं की इथं मोठा एक असं गड्डा काढण्यात येत आहे. त्या गड्ड्याचे असे फायदे आपण त्यांच्यापाशी आलेलो आहोत, तर त्यांना विचारू आपण सविस्तर. आपल्याला काय तेवढं माहीत नाही हे. हा सर, नाव काय तुमचं?
आकाश.
नाव काय सर?
आकाश.
आकाश. पूर्ण नाव सांगा सर.
आकाश लाकडे.
आकाश लाकडे नाव आहे यांचं. सर, हे नेमकं काय प्रकार आहे? हे प्रकार काय नेमकं?
हे का नाही, हे ह्याच्यात गड्डा असतंय.
गड्डा.
हा.
हा.
ते शिंदीचा गड्डा.
सिंधीचा गड्डा म्हणतात त्याला.
हा.
नेमकं ह्यानं काय होतंय, काय कशामुळे तुम्ही काढलाय? सर इकडे या बरं तुम्ही जर सर इकडे या सर. त्या सरांना जरा जास्त माहिती दिसायली.
मजा नहीं आ रहा है.
हा सर इकडे या तुम्ही, चला सर थोडे इकडे या सर. त्या सरांना जरा जास्त माहिती आहे.
त्यांचा हे पूर्वीपासून यांचा व्यवसाय आहे तिथले गड्डा काढण्याचा. सर बसा तुम्ही इकडे सर, या सर, हसू नका सर. सर हे सांगा बरं, हे नेमकं झाड तुम्ही कसं ओळखतात की या झाडाखाली गड्डा आहे म्हणून? होय. हसू नका सर. नेमकं या झाडामध्ये गड्डा कसा तुम्ही ओळखतात? एखादं झाड समजा बिना गड्ड्याचं असते का सर?
बिना गड्ड्याचं नसतं.
बिना गड्ड्याचं एक बी झाड नाही, प्रत्येक झाडाला गड्डा. तर मी बोलतो कसं नाही गड्ड्यावर सर, हे गड्डा काढण्यास तुम्हाला लई मेहनत करावं लागत असेल.
हो.
तुम्ही घामागर्दाबाद झालेला आहे.
हो.
हा. बरं, तुम्ही हे गड्डा कशामुळे काढायला?
खायला.
खाण्याकरिता.
खाय करता.
रोज खातात का गड्डा?
हो.
म्हणजे रोज आणि गड्डा लावतात काही आपण मग त्या असं नदीच्या कडीने येते?
नदीच्या कडे आधी मध्ये येते.
नदीच्या कडे ऐन मधात येते.
हा.
तोबा तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया.
आता सरचं म्हणणं आहे की हे गड्डा आपण मध्यात येतोय, नदीच्या मध्यभागात येते मधी.
नदीच्या मध्ये.
चांगली गोष्ट आहे. बरं सर, आता हे गड्डा तुम्ही काय करणार आहे?
त्याला खायचं आता.
खायचं म्हणजे आता तुम्ही हे गड्डा काढून घरी नेणार?
हो.
बरं बरं सर, तुम्ही हे जर गड्डा कधी विकला का तुम्ही?
नाही.
नाही, फक्त तुम्ही खाण्यासाठी गड्डा काढता?
हो, खाणं.
बरं बरं, चांगलं आहे. सरांकडून बरीच माहिती भेटली. बरं, या गड्ड्याचे फायदे सांगा ना सर मला. सर, या गड्ड्याचे फायदे म्हणजे कशामुळे खातात हे गड्डा?
लय फायदा आहे याचा.
काय नेमकं काय वगैरे नशा वगैरे चढते का?
हो, नशा.
बरं.
दारू नहीं रे बाबा, दवाई है.
बरं बरं बरं.
काय सांगितले, दारू
म्हणजे तुमच्या पूर्वीपासून गड्डा खातात?
हो.
मग तुम्ही का कधीपासून हे गड्डा काढायला सुरू केला?
लहानपणापासून.
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
बर बर बर. म्हणजे तुमच्या आजा पंजा हो. बरं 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 तर आपण सरांची मुलाखत चांगली घेतलेली आहे गड्डाविषयी. तर पुढच्या भागात भेटू.